माहिती आहे. ओमने काही जवा-, म्हणजे काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे. ठीक आहे, बसा.
रा- राजेंद्र भोजने या नावाच्या शेतकऱ्याचं यांनी दोन हजार बारा पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून, त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे, तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत. आता
म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम? बसा, मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हेही माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्या.
ब-, तुम्ही
साड्या वाटल्या कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही, राजकीय नाटक आहे. नाही, नाही, पिंटू,
ठीक आहे. आता आजचा
आपण आपलं बोललोय ना, आपलं
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाही नाही नाटक म्हणू नका तुम्ही, नाटक म्हणू नका.
हे पहा, आता आपण समजून घ्या.
काय अधिकार आहे तुम्हाला नाटक म्हणायचा?
मग बसा खाली, खाली बसा, मन ऐका पूर्ण.
अधिकार काय तुम्हाला? का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
हा मग असलं तुम्ही पाटील, आम्ही पण तुळजापूरचे पाटील. हा, ते सांगू नका आम्हाला.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
तुमची नौटंकी चालू आहे, आमची नौटंकी नाही, तुमची नौटंकी आहे.
बसा आपण. आजची आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा तुम्ही साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे. साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की एकवीस टी एम सी पाणी कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते. कॅबिनेट मीटिंगमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती. इतरांनी मदत केली बरोबर आहे, परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. बाकीच्यांची मदत होती, परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं.
विलासराव देशमुख, विलासराव देशमुखांनी मंजुरी केली आहे याला. आणि ते पण ते पण एकवीस एकवीस टीएमसी पाण्याचं केलं यांनी, सात टीएमसी पाणी.
फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या एकवीस टी एम सीच्या फाईलवरतीच सही कोणाकोणाची आहे, नोटिंग कोणी केलं आणि तेव्हा, अ, म्हणजे कुठल्या पद्धतीने कामकाज झालं, याच्यात मला आत्ता जायचं नाहीये.
एकवीस टीएमसी, एकवीस टीएमसी.
आता मुद्दा जो आहे तो वेगळा आहे.
अहो तुम्हाला हात लावायचा अधिकार नाही. हा कार्यक्रम हा काय शासकीय नाही, शासकीय कार्यक्रम नाही हा, शासकीय कार्यक्रम नाही हा.
आपला आजचा मुद्दा काय आहे? आपला आजचा मुद्दा असा आहे की कार्यक्रम जे आहे तो